आपण पाहत आहात गोवा चोवीस तास पोळे चेक पोस्ट वरील अबकारी कर्मचाऱ्यांसाठी असलेल्या विश्रामगृहाच्या दुरुस्तीचं काम अद्याप हाती घेण्यात आलेलं नाही या ठिकाणी सुविधा देखील उपलब्ध नाही काणकोण तालुक्याच्या पोळे गोवा आणि कर्नाटका बॉर्डर आज हांगा मुद्दम आयल्ले हंगा एक्स आणि गोवा पोलीस हाऊस ड्युटी केली की हांगा रेस्ट करत पण हा परिस्थिती जी आता ती सामकी नाजूक आशिल् नळे फुटून भितरे लाकूड सगळे तुटून पड केलं पडत अशी परिस्थिती आशिली आणि आम्ही हे न्यूज दोन तीन पार्टी हायलायट करतरी खरी जाग आयली आणि त्यानंतर वयर पत्री घाली आणि पत्री घालून बरे केले पण भीत जो टॉयलेट असा जे बाकीचे त्यांचे रूम्स आहात त्या रुम्सांत पळवची परिस्थिती ना फक्त वयल्यान पत्री घालून निवळ केला पण भितरली परिस्थिती समकी बिकट असा खरं म्हटलं जे जे टेंडर काढतात तेना वयली पत्री भितल्ले सगळे निवळ करेंटींग असे असे आशिले पण तसे हांगा काय ना आणि हांगा जे फॉरेस्ट बाकी आमचे एक्सायज आणि पोलीस जेन्ना हांगा ड्युटी करतात तांकां बरे रुम्स जाय कारण नाईट ड्युटी केली की के सकाळ फुडें बरी नीट पडली झाली जाल्यार तुजें आरोग्य बरें उरता आणि जर आरोग्य जर जाल्यार ड्युटी बी मूड येना आनीक चढ त्रासूय बी जाता आज हांगा कितें जालां की कि हांगा बरे जेवण करून जेवतलो म्हळ्यार Nice उदकाची परिस्थिती बिघड असा कारण हांगा उदक म्हणजे ते अजिबात ना एक टँकर टँक टेंक बसवले आणि टाका टँकरांतल्यान उदक हाडून घालतात आणि ते टँकरातले टेंक उदक टाक्यात घालत आणि मागीर कोळशांनी भरून भितर व्हरप संडासा व्हरप जावं जेवण करतात वरप गरौप। तुम्ही पोलिस आणि एक्सयजीचे मोटे हाल जातात खरं म्हणटा जाल्यार हांगा नळ कनेक्शन दिवपाची खूप गरज आशिल्ली ज्या जाग्यार ते जेवण करतात ज्या जाग्यार टॉयलेट आसा ज्या जाग्यार बाथरूम आसा थंय उदक उरपाची खूप गरज आशिल्ली पण सरकारान तसे दुर्लक्ष केल्या कारणान ऑथॉरिटीन दुर्लक्ष केल्या कारणान हांगा रावप खूप कठीण बरोबर हांगा ताणी वयर पत्री घाल्यात आणि पत्री जेव्हा वत पडटा ते मोठ्या प्रमाणात गरम जाता आणि गरम झाले ते रेस्ट घेवप खूप कठीण त्याचबरोबर वर पाकड आणि खेती नळ्यांचेर उडी मारलेल्या आवाज येतात आणि त्यांना तुझी त्याच बरोबर लोक आता म्हणतात की आमदार मंत्री जे व्हडले व्हडले त्या रासाची बंगले बांधून रावतात त्यांची विधानसभा लोकसभा तो वडल लो वडल पॉवरफुल आणि एसी बांधलेलो असतात जे गरम सर्वंट जे काम करतात एक बरे रूम बरे म्हणून लोकांनी नाराजी व्यक्त केल्या इन गोवा रुशांत तोळगावकर काणकोण कुडचडे काकोडा पालिकेचा कचरा वाहून नेताना ट्रक मधून कचरा हम रस्त्यावर पडला वाहतुकी वेळी ट्रकवर ताडपत्री नसल्यानं कचरा रस्त्यावर पडत गेला वास्को भाजप भाजप कडून मोफत वॅलंगणी ट्रेन सेवेचं वृत्त फेटाळून लावले मंडळाचे अध्यक्ष दीपक नाईक यांनी याबाबत स्पष्टीकरण दिलं सत्ता भारतीय जनता पार्टी वास्को सरकारान आमच्या प्रमोद सावंतान दत्तर प्रमोद सावंत सीएमान हांगा वेलंकणी ट्रेन धाडलेली आसा तिरुपतीचो ट्रेन धाडलेली आसा जे कोण ओल्ड एज आहा पळय देव दर्शन आमी ट्रेपी केल्लेले आसा आमचो सरकार देवाक धाडटा दोग धाडटा जे कोण सिनियर सिटीजन आहा जे कोण एफोर्डेबल ना केल्ले आसा नो डाउट हंड्रेड पर्सेंट केल्या ट्रेनी आसा पळय जो वेलंकनी ट्रेन म्हण तिरुपती ट्रेन ह्यो ट्रेनी ऑलमोस्ट रेग्युलर अस रेग्युलर ट्रेनिंग तुम्ही आमचे आमचे मिसगाईड भाव नका क्रिस्तांव भाव आसूं किंवां मुस्लीम भाव असू आम्ही ना आमचे mm. सेम इक्वली ट्रीट केलेले आसा सो तेंच्यांनी चिताप ना हे आता दुसऱ्या फिलिपान म्हटले म्हटलें नको त्यांनी मुद्दम म्हटलां कॅज्युअल म्हटलं पण एक वयतना मेसेज रॉंग मेसेज वयता की बी जे पी कम्युनलगिरी करता लोकांना मायनॉरिटीन वोट जायना मारपासून आदलेसं त्यांना तिरुपती धाडटा विच इज रॉंग मेसेज असे लोकांनी हा एक रिक्वेस्ट कर तुमच्या माध्यमातून हा सगळ्या मॅनॉरिटी भावांज पाहू सोदता की असे बी जे पीन के करू न आणि वोटींग वो राईट एक तो राईट केनच वेस्ट जायना वोट केन वेस्ट करत जायना हा तुम्हाला एक रिक्वेस्ट करता क्रिस्ताव भावांक सांगता दौल कलंकरी तुम्ही ऑपरेशन नेक्स्ट टाईम वेळी वोट मिस तां, करू नका प्लीज एक मेसेज वोटींग करूनच चला जिलीब बाबान पण एन सी एनसीपी ना शरद पवार का अजित पवार ते पहिली असे क्लिअर करतित्व किती आहे ते, जा ते करपा जाय ट्रेन ही रेग्युलर ट्रेन ती कॅन्सल करू शकता दीपकात म्हले तिरुपतीची ट्रेन असा, ती असा शुक्रार असा पण तरी आपल्या तरी लाईम रावप आणि किती तरी सांग व्हडल्या लिडरांक सांगत ही चुकीची गजाल आला आम्ही हिंदू ख्रिश्चन मुस्लीम भाव सगळे व्यवस्थित गोयंत रावता आणि आमच्या नरेंद्र मोदीचे उतरूच सबका साथ सबका विश्वास सबका प्रयास सबका विकास या बाबतीत असा आणि तो आणि आत्ता त्याचा आयकता डेव्हलपमेंट किती केला विचारतो अरे बाबा बयणांच्या जो फ्लाय ओव्हर वय तो नरेंद्र मोदीन केला व्हडलो क्रूज टर्मिनल येता वास्कोन तो सुद्धा सेंट्रल प्रोजेक्ट असा कुठ्ठाळेच्यान जो पूल झाला आम्ही जुम्म करून पणजे वचून परत येता एक वरा तो पूल असा आई हॉस्पिटल मोपा हॉस्पिटल अशा अनेक गोष्टी झालेल्या असा आणि तरी मोदीच्या नावार्थ मोदी बरोबर मी कोणाक कम्पेर करता असो मोदीक दवरलो दुसरो कोण असा तुमच्याकडे आमचो एजेंडा असता असा भारतीय जनता पार्टीचं आम्ही दोन्ही सीट पल्लवी डेंपो श्रीपाद भाऊ जिंकता देशात चारसो पार आम्ही जातले हे शुवर असा मागीर हा रोखड रेल्वे स्टेशनारे वचन त्या फोन मारलो स्टेशन मॅनेजरांनी फोन मारला ते म्हटले असली ट्रेन काय ना फ्री ती रेग्युलर जी ट्रेन असा व्हायला ती चालू असा तशी निजामुद्दीन ती शिर्डी वचपाची ट्रेन असे तिरुपतीची ट्रेन आहे असे तू भटक नका तुजो दीस काबार झाला तू थं भोवून दाबोले तू आता हंगा येला तू हजार मतां पडल्या तुका होत मनीस विराटच्या ऑपोजीट वाहलो आज विराटचे गुण घाता म्हटलं ह्यांना कसे आय तरी हंका बॅलन्सिंग जवळपास हंका खरी प्रोत्साहन मिळप टी व्ही दिसपच्या कारणांचे एक अजून आमच्या क्रिस्त आनी हंका पटयतात लोकांक खबर हा गोय चल ते बरं चलला बरो आदार असा बरी सगळे वास्कोन चला गोयभर बरं चालला असल्या मनशांचे कुसलेल्या मनशांचे आयकन जर पार पडले गोयचे जर पुढे ह्यांच्या किती केला यांच्यानी पाडून घातलेले आता खरी गोया सुधारता हा ह्यांना रिक्वेस्ट करता तुम्ही या तुम्ही या जॉईन हो जा तुमच्या वांगडा मरण करूया आता लोकांक त्रास करून कोणाक कुसो नका ट्रेन ही रेग्युलर ट्रेन असतात भल्यांकडे ट्रेन ही रेग्युलर आसात ती केंद्र फ्री ना फ्रीची नीता फुड्यान हा स्टेशनचे आता आम्ही आता येतात आमचा अध्यक्ष आह जयंत बाबा आम्ही सगळे येतात असले आपले मिसगाईड करपचे नू आणि असले आपण रेगुलर ट्रेन सर्विस आधी ही ट्रेन वाल्यांकडे वसची आमच्याच गोरमेंटान सुरू केलेली फाटी आमच्या आदारान दोन डबे एक्स्ट्रा लायलेले आता त्यांनी म्हणला रेगुलर ट्रेन आता ती स तारखेक हा कोणाच्या मनात देवांची ह्या असा भावना ती रातची ट्रेन ती ट्रेन लेट तू इलेक्शन करून सगळे वचों शकता कोणाचे कोणाचे वेचो ना समज हां पण ती पहिली हा स तारखेक हा सात तारखेक ना ती पण लोकांनी असे मिस गाईड कोणाक उलोवं बाबा कोण कोणा हे करू तुम्ही तुमचे काम करा आम्ही आम्ही काम करतात